शहर आणि परिसरातील गोर गरीब गरजू रुग्णांसाठी आधारवड अशी घाटी रुग्णालयाची ओळख आहे. त्यामुळे मराठवाड्यातील सर्व रुग्ण येथे उपचारासाठी मोठ्या संख्येने येत असतात. असे असताना काही डॉक्टर रुग्णांना चिठ्ठी लिहून देत बाहेरून औषधी आणण्यासाठी सांगतात. घाटी रुग्णालयातील प्रधानमंत्री जन औषधी केंद्रामध्ये 95% औषध साठा उपलब्ध असताना रुग्णांना बाहेरून औषधी आणण्यास सांगितले जाते. याकरिता घाटी आवारातील प्रधानमंत्री जन औषधी केंद्र तात्काळ बंद करा अशी मागणी Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरोडे यांनी निवेदनाद्वारे घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांच्याकडे केली आहे.
नाही नाही, मला नाही यायला जमत.
शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी पंतप्रधान जनऔषधी केंद्र नावाने खाजगी मेडिकल सुरू आहे आणि एक मेडिकल घाटीच्या आवारात सुरू आहे. घाटीचे अधिष्ठाता साहेबांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे 95% औषधी साठा उपलब्ध आहे आणि आम्ही रुग्णांना बाहेरून कुठलीही चिठ्ठी लिहून देत नाही. परंतु बरं घाटीमध्ये 95% औषधी साठा उपलब्ध असेल तर मग पंतप्रधान जनऔषधी केंद्र नावाने घाटीच्या आवारामध्ये औषधी केंद्र का सुरू आहे आणि या औषधी केंद्रामध्ये रुग्णांची लूट होत आहे, कारण या ठिकाणी मिळणारं जे औषध आहे ते चढ्या भावाने दिले जातं आणि पंतप्रधान जनऔषधी हे स्वस्त औषधी केंद्र म्हणून या ठिकाणी मोठी अशी पाटी लावलेली आहे, परंतु या ठिकाणी मिळणारं औषध हे चढ्या भावाने मिळतं. आणि या घाटीमध्ये येणारे रुग्ण हे ग्रामीण भागातून आलेले असतात, मराठवाड्यातून आलेले असतात आणि अत्यंत गरीब रुग्ण या ठिकाणी उपचाराकरिता येतात त्यात आणि त्यांना वैद्यकीय क्षेत्राचं कुठलंही ज्ञान नसतं, त्याचाच फायदा घेऊन पंतप्रधान जनऔषधी केंद्रामध्ये सर्रासपणे ही ग्राहकांची लूट सुरू आहे. चढ्या भावाने औषधी या ठिकाणी दिलं जातं. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ India Sachin कर्नाटकच्या वतीने अधिष्ठाता शुक्रे साहेबांना आम्ही भेटून आत्ताच मागणी केली की हे जनऔषधी केंद्र तात्काळ बंद झालं पाहिजे, जेणेकरून रुग्णांना या ठिकाणी त्यांची लूट होणार नाही आणि घाटीमध्ये जर औषधी उपलब्ध आहेत तर रुग्णांना घाटीमध्ये औषधी मिळालं पाहिजे.